यांना श्रद्धांजली वाहतो आणि संख्येवरती कधी जात जाऊ लढाई गर्दी लढत नसते गर्दी लढत असतात त्यामुळे मला आकाश खूप आले संख्या खूप कमी आहे गर्दी खूप कमी आहे गर्दीवर काही नसतो ही लढाई आपण कुठल्या जाणीवेत न लढतो त्याच्यातला आपला प्रामाणिकपणा किती आहे हे फार महत्वाचं पहिल्या दिवशी जेव्हा विधानसभेमध्ये ह्या विषय ला सुरुवात झाली मला अभिमान आहे की पहिलं नाव वाल्मिक करार कोणाच्या तोंडात बाहेर पडलं असेल तर ते मी आणि संदीप क्षीरसागर हो। आणि सातत्याने आम्ही हा मुद्दा लावला आज वाल्मिक करारला अटक केली म्हणतात पण मस्त आयसीयू मध्ये झोपला एसी आयसीयू चांगलं आहे आता एसी आयसीयू राहील त्याला मोठे मोठे आजार होतील अख्खा आयसीयू केलं त्याच्यापेक्षा मोकळं सोडून दे त्याला एकदाच जनता काय तो फेसला घेऊन टाकेल एकदाच जनता काय तो फैसला घेऊन टाकेल मी वाल्मिक करणे विकृती आहे ही समाजातली एक विकृती आहे आणि ही विकृती ठेचून काढली पाहिजे असं माझं स्पष्ट म्हणजे असे अनेक वाल्मीकरण महाराष्ट्रात आणि या पै पैदा कोण करत तर इथला सत्ता जी असते ती सत्ता काही जणांना का मोठी करते आणि त्याच्यातच वाल्मिककरण जन्माला येत असते त्याची आता मालिका येते लोक मला फोन करून सांगत याला रंग लावला त्यांनी मराठा वंजारी मराठा वंजारी जेवढे फुल झाले त्याच्यातले सत्तर टक्के वंजार्यांचे आणि जेवढे आरोपी आहेत त्याच्यातले ऐंशी तर वंजारी जाऊ कुठल्या वंजार्यांची बापू अंधळे फुलखटला आहे त्याच्यातली काय जी व्हिडिओ टाकलेली आहे मुंडेची तो कोण आहे वंजारी नाही म्हणजे तुम्ही समाजामधल्या चांगल्या गुणवंत फोडांना मोठं ऐवजी पैशाच्या ताकदीवरती गुन्हेगार तयार केले हे तुमच्या लक्षात येते आणि हा जो आकार त्याचा जो आकार आहे त्याच्या राजकीय कर्तृत्वाची बहर बाहेर फुलण्यासाठी बरोबर काम करत होता आणि त्यालाच तुम्ही मंत्रिमंडळात ठेवून चौकशी करताय कुठल्या सिव्हिल सर्जनची हिंमत आहे की माझ्याकडे ठेवू नका त्याला कुठलाही आजार झालेला नाही तुम्ही तर करा असं सांगायचं कुठे चार डॉक्टर अजून तिला पाठवतील अजून वाल्मिक कराडचे जेवढे मित्र आहेत पोलीस मध्ये ते सगळे मिळवतच या शासनाची हिंमत होता कोणाची ट्रान्सफर करावं हॅलो मला कळत नाही वाल्मिक कराडच्या हाताला अजून काय आमचे व्हिडिओ व्हिडिओ आहेत काय कळत नाही एवढे सगळे वाल्मिकला का घाबर मला सांगितलं म्हणून वाल्मिक कडे आहे काय दोघांना वाल्मिकच्या हातात अशा बोलत नाही येणार काही करायला ओके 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 पहिल्या दिवशीपासून तुम कशी उठ शकत नाही उठ शकत नाही असाच हॉस्पिटल मध्ये जाईल हॉस्पिटल जेल मध्ये जाईल जेल मध्ये परत हॉस्पिटल मध्ये येईल आयुष्य जिंदगी काढ कशाला मुक्का लावतात लोकांना मोटुका लावतात कशाला टिकण्यासाठी मोटुका लावतात तुम्ही तर त्याला दिली मोबाईल वर सगळे आदेश त्यांचे आदेश पाळणारे शासकीय यंत्रणा आपण तैनात ठेवली त्यामुळे या दोन मुलांकडे बघितली की वाईट की कसा समाज आपण या समाजातल्या आप। संकेतना संपल्या की काय अशी भीती वाटायला लागते ही लढाई ही देशमुख नियुक्त ही वंजारा म्हणून वंजारी मराठवाडा ही माणूस मुक्त लढाई या महाराष्ट्रातली माणूसकीची गुणता आहे की नाही याची तपास तपासणी घेणारी लढाई त्या पद्धतीने हत्या झाली या भारतीय मागची काही कारण आहेत याचा गा विचार केल्यानंतर महाराष्ट्रातल्या माणूसकीला के भूंकर घालण्यासाठी आपण सगळी एकत्र यावं अशी माझी त्यांची भूमिका सोमनाथ सोयीवंशी हे त्याच्या आईला इतकं सलाम होला पण कोणाच्या नावाने आलेले दहा लाख रुपये त्या माउनी परत पाठवले की माझा कोल्हा परत द्या आणि त्याच्या गुन्हेगारांना आधी अटक करा मला या पैशाची मला दाबू दा दाबू दाखव असाही पोलिसावर कारवाई झाली माझा थेट प्रश्न आहे कुठल्या महाराष्ट्रालाही माहित नाही की सोमनाथ सोयंशी मेला कसा असलेल्या कुणी मला सांगावं की सोमनाथ सूर्यवंशीच्या च्या मृत्यूच कारण तो मेला कुठे सांगायलाच त्या मी हा विधानसभेमध्ये प्रश्न लावून धरला की सोमनाथ सूर्यवंशी मेला कुठे कस्टडीय देत असेल तर मग जो या इन्स्पेक्टरच्या कस्टडीमध्ये तो गेला इन्स्पेक्टर अजून घेऊन स्पष्टपणाने सांगू शकतो की इज नॉट अ डेथ रोनाथ सोयीजी हा मॅजिस्टेरियल कस्टडी मॅजिस्टेरियल कस्टडी म्हणजे जेल आणि जेव्हा मध्ये माणूस मारतो आणि त्याच्या अंगावर जखमा असतात त्याचा जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे तो माझ्या अग्निअलमध्ये आहे त्याच्यामध्ये मल्टीपल इंजरीज आणि शॉप हे म्हणजे ते महाराण झाल्यानंतर त्याला जो धक्का बसला त्याच्यातून जर मृत्यू झाला मारण झाली कुठे हा मृत्यू झाला किती वाजता विधानसभे उत्तर देत असताना मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं विधानसभेला सांगितलं की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता म्हणजे या घरच्यांना विचारलं त्याचा कुठलाही त्रास नव्हतं बाबा कुठल्या डॉक्टरची औषध चालू होती का कुठेही चालू नव्हतं ही सगळी जातीवादाची लढाई आहे इथा वाढत चाललेला मनोवाद या बंजन समाजाचा चिंघ्यायला निघालेला आहे आणि इथला उजोर सत्ताधारी झाली हे मनुवादाला फुलकर घालत आहे आपल्या हे लक्षात येत नाही की हे जात वादाची जी लढाई आहे ह्याच्यामध्ये आपण कसा मार खातो अक्षय शिंदेला मारला इतक्या लुडघुडपणाने हत्या होणं हे म्हणजे म्हणजे खरोखर शासकीय यंत्रणा जेव्हा पोलिसांमध्ये हस्तक्षेप करायला लागते तेव्हा पोलिसांनाच बघावं अक्षय शिंदेला ज्या अंतरावर गोळी बोही मारली त्या अंतर बघितल्यानंतर हास्यास्पद होत त्याच्या हाताला बेड्या होता असं म्हणतात मग कुठलं रिव्हॉल्वर काढणार कोणाचा किशात रिव्हॉल्व्हर करणार कुठला उठणार आता तर हेही सिद्ध झालं की जर रिव्हॉल्व्हर वरती वर अक्षय शिंदेच्या हाताच्या निशाणच नाही का मुला की नको नको समाज आपल्या अंगावर येईल त्या बलात्काराच प्रकरण आहे आणि अक्षय शिंदेने तो बलात्कारच केला नाही केलेल्यांना सोडवण्यासाठी म्हणून अक्षय शिंदेची हत्या केलेले के कोण होते जे मी जात वर्चस्व हो वादाची लढाई बोलतोय केलेले कोण होते अचानक अक्षय शिंदे मिळाल्यानंतर ते कसे काय हजर होतात ह्याच्यातला सर्वात मोठी गोष्ट असते की माणसाची मेमरी शॉर्ट आहे ते लवकर विसरून जातील एकाच गेम वरती गव्हर्नमेंट खेळत असते त्याला जिथे मारला तो मतदारसंघ माझा आहे त्याला जिथे मारला त्याच्या बाजूला एक चहावाला उभा होता त्या चहावाल्याने व्यवस्थित मला सांगितलं लगेच फोन करून की साहेब इतर तर मी झपडाव्या फायरिंगचा आणि नंतर मग अक्षय शिंदेचं दुपारपर्यंत सगळं ओपन झालं आता प्रश्न हा आहे की अक्षय शिंदेच्या ज्यांनी गोळ्या मारल्या त्यांच्यावर गुन्हा दाखल करा किंवा तुम्ही कारवाई करा योग्य असेल की असं कोर्टाने सांगितलं की हे कुठं आहे त्यांची हत्याच झाली हा मर्डर आहे आणि हा काय एन्काउंटर वगैरे काय नाही असं म्हणजे पहिल्याच दिवशी पृथ्वीराज चव्हाण नावाचे जे जज होते त्यांनी कोर्टातच विचारलं की हे काय कसं काय होऊ शकतंय कारण का त्यांनी हायकोर्टाने हे केस सुरुवात के उचल स्वतःवरून स्वतःच्या कार्यक्षेत्रात हाय अजूनपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही संजय शिंदे सारख्या ज्येष्ठ पोलीस अधिकारी एखाद्या पोलीस मध्ये बसून जातो आता हे ज्यांना पोलीस माहीत नाहीत किंवा पोलीस यंत्रणा कशी फिरते माहीत नाही त्यांच्यासाठी ठीक आहे आम्ही एवढ्यापासून पोलीस बघतो आणि एवढ्यापासून मुंबईचा गँगार बघतो मुंबईची पोलीस काय करू शकतात हे दाऊदला सर्वात जास्त माहित आणि म्हणूनच तर आज मुंबईमध्ये बसला असता त्याला माहिती होतं की मुंबईची पोलीस हीच खरी भाई आहे त्या दिवशी हे ठरवतील आपलं जीवन मुश्किल होईल जाईल त्यापेक्षा आपण गेलेलं हे अख्ख्या पोलीस खात्याची बदनामी मागच्या पाच वर्षात या सत्ताधाऱ्यांनी केली कारण एवढा हस्तक्षेप पोलीस यंत्रणेमध्ये पोलीस एकही काही काम स्वतंत्ररित्या करू शकत नाही कोठे गुन्हे दाखल करा खऱ्या गुणांचा तपासच करू नका करायचं असेल तर तुमची बदली होईल मी उदाहरण देतो आमच्या इथे एक मर्डर झाला एक इमानदार इन्स्पेक्टर होता नितीन ठाकरे तो त्या मर्डरचा मागोवा घेत आरोपीपर्यंत पोहोचला आरोपाला आरोपीला रात्री अटक करणार हे बाहेर समजलं त्या इन्स्पेक्टरला आई फहीवरनं मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी शिव्या घातल्या दोन आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या इन्स्पेक्टर बदली आता हिंमत बघा आरोपीची आरोपीने त्या बदलीची ऑर्डर स्वतःच्या स्टेटसला ठेवली त्याच्यानंतर आजपर्यंत या केसमध्ये कोणी चांगला ऑफिसर केस खातातच घ्यायला तयार सगळ्यांना भीतीच वाटते माझी बदली घ्यायची कशी चालायचं आज जो मेला त्याच्या मी परवा घरी गेलो होतो एवढीच दोन लहानपणी मुस्लिम समाजातली आहेत चंट आहेत एकदम हुशार पण जो मा हे सगळं वसलं जरी है, तो तर चोगड्या छातीने फिरतोय सगळे एव्हिडन्सेस आहेत सगळं सगळं आहे काही कोणी करायला तयार हे जी आका संस्कृती जन्माला महाराष्ट्रात आका हा इथला आका तो तिथला आका या आकाला सगळ्यांना कागद्र पथर भयंकर आहे हे महाराष्ट्राचा सत्यानाशा मंजारी समाजाची ओळख म्हणजे काय आज मंजारी समाजाची मागचे पाच वर्षामध्ये चाळीस आय एस आयपीएस आयपीएस ऑफिसर निर्माण झाले ही मंजारी समाजाची ओळख आहे आमचे सगळे नातेवाईक माझे आजोबा हे सगळे बॉम्बे सेंट्रलवरती हमाली करायचे आजही तुम्ही लोक कधी बॉम्बे सेंट्रलला गेलात तर मुंबई <Spike> सेंट्रलवरचे <Virati> सत्तर ते ऐंशी टक्के हमाल हे वंजारी समाज कष्टकरी समाज आहे हा समाज गुन्हेगारी प्रवृत्तीचा नाहीच पण ह्या दोन चार लोकांनी जो काही ठेका घेतला वंजारी समाजाचा हे वंजारी समाजाला बदनाम करतायत आणि त्यांच्या विरुद्ध पण मीच राहिलो ना मी पण वंजारी आहे आणि अभिमानाने संत मी वंजारी आहे अरे माझा बाप तिथे माझा बाप तिथे भाजी विकायचा आहे की का माझी आजी लॅमिंग्टन रोडला भाजी विकायची आमचा मूळ व्यवसाय हे जाती जाती भीती काय नाही हे सगळं माणुसकीच्या विरोधात जो आहे त्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे जिथे अनाचार अत्याचार असेल तिथे जात पंथ धर्म सगळं सगळं विसरा जिथे अत्याचार झालाय तिथे मूठ आवळून उभे राहा आणि ज्याला एवढा अत्याचार झाला आहे त्याच्या बाजूला राहून त्याला मदत करा आणि ती मदत करताना कुठलाही किंतू परंतु मला ठेवू नका एवढंच या ठिकाणी बोलतो सगळीकडे सगळ्यालाच राजकीय स्पर्श करावा असं काही नसत तर अधिकार हे आत्मवेश बाजूला ठेवून कराण्यासारखी वृत्ती जमनाथ सुंशीला मारणारी थोडीशी वृत्ती त्या दोघांविरुद्धही आपण एकत्रित रंगलं पाहिजे विकृती आहे ती विकृत संपवण्यासाठी महाराष्ट्राला जागर करूया एवढंच बोलतो इथेच थांबतो परत एकदा न्यायाची लढाई जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही थांबणार नाही एवढी गवाही कुटुंबियांना देतो तसा तुम जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद अर्थात साहेब आकाचं तुम्ही नाव सांगितलं आकाचं पण नाव आलंय सत्ताधारी तेच म्हणतात विरोधक म्हणतात